सोलापूर उमरगा रस्त्यावर निवेदिकाश्वेताहुल्ले यांच्या वाहनांवर दगडफेक झाली आहे. नेमका प्रकार काय ते जाणून घेऊया.
सोलापूर उमरगा रोडवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनो सावधान असा मेसेज करत उमरगा रस्त्यावरील भीषण वास्तवाची माहिती निवेदिकाश्वेताहुल्ले यांनी सोशल मीडियावर व्हायरल करून खळबळ उडवून दिली. श्वेता हुल्ले यांनी स्वतःवर ओढवलेल्या भीषण वास्तवाची माहिती सर्वसामान्यांना देऊन या मार्गावर जाताना काळजी घेण्याचे संकेत दिले. याबाबत आता सोलापूर ग्रामीण विभाग आणि उस्मानाबाद पोलिसांची सतर्कता किती गरजेची आहे हे जाणवतं. याबाबत श्वेता हुल्ले यांनी स्वतः लिहिलेलं वृत्त पाहूया. साधारण आठ ते दहा दिवसापूर्वीची घटना आहे. माझी आई, भाऊ, त्यांची लहान साडेतीन वर्षाची मुलगी आणि भावाचे दोन मित्र अणदूरजवळील चिवरी महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सोलापूरकडे येत असताना साधारणतः दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास इटकळ गावाच्या पुढे सोलापूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतराच्या हायवेवर गाडी पुढे गेली असताना एक उंच काळाकुट्ट भयंकर दिसणारा माणूस रस्त्याच्या मधोमध हातामध्ये भला मोठा जाड रॉड घेऊन आमच्या गाडीच्या अगदी समोर गाडी अडवत येऊन उभा राहिला. गाडी भाऊ ड्राईव्ह करत होता. त्याला पाहिल्यानंतर भावाला प्रचंड भीती वाटली. त्याला लक्षात आलं की हा माणूस आता आपल्याला अडवून लूटमार करणार. तो गाडी तसाच चालवत पुढे निघाला होता, पण नवीन किया सेल्टॉसच्या एडीएस फीचरच्या ऑटो इमर्जन्सी ब्रेकच्या या नवीन फीचरमुळे ती व्यक्ती समोर आल्यामुळं अचानक जोरात ब्रेक लागून गाडी जागेवर थांबली. लागलीच तो दरोडेखोर समोरच्या बोनेटवर काच फोडण्यासाठी म्हणून चढला आणि त्याने आजूबाजूला शेतात लपलेल्या त्याच्या साथीदारांना आवाज देऊन बोलवलं. लगेच सहा ते सात शेतामध्ये लपलेले दरोडेखोर हातामध्ये चाकू, कुऱ्हाड आणि तलवारी आणि रॉड सारखी भयानक शस्त्र घेऊन गाडीवर हल्ला चढवू लागले. मोठा दगड घेऊन मागच्या सीटवर माझी आई बसली होती. तिथे तिच्या साईडला काचेवरती त्याने दगड टाकला, पण काच फुटली नाही. त्यामुळे ते आणखी जास्त चवताळले. त्या रोडवर पुढे आणि पाठीमागे साधारणतः एक किलोमीटर पर्यंत तरी कुठलीच गाडी किंवा कोणतेच वाहन तिथं नव्हतं. मात्र आम्ही सोलापूरच्या दिशेकडे निघालेलो होतो. पलीकडे उमरग्याच्या दिशेला जाणारा एक ट्रक ही असाच दरोडा टाकून त्यांनी उभा केला होता आणि त्यांना सुद्धा प्रचंड मारहाण सुरू होते. आमच्या गाडीच्या समोर उभा असणारा माणूस काचा उघडा, गाडीचा दरवाजा उघडा म्हणून जोरजोरात धमकावू लागला. आजूबाजूने हल्लेखोर चाकू, कोयता, कुऱ्हाडींनी काट्या घेऊन गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न करतच होते. गाडीत बसलेले सगळेच प्रचंड घाबरले होते. तेवढ्यात एकाने पाठीमागे जाऊन मागची काच फोडली. त्या क्षणी समोर असलेला दरोडेखोर आणि इतर सगळेच पाठीमागून गाडीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी माझ्या भावाने समोरून दरोडेखोर सरकल्यामुळं गाडी स्पीडमध्ये पुढे नेली आणि फास्ट पळवत सोलापूरच्या दिशेला आणली आणि कसेबसे सर्वांचे प्राण वाचवले. या भयानक घटनेमुळे आम्ही सगळेच पूर्ण हादरून गेलोय. एकतर नवीन किया सेल्टॉसच्या एडीएस फीचरचा ऑटो इमर्जन्सी ब्रेक्स हे फीचर आपल्या सुरक्षेसाठी असेल, यामुळे अपघात टाळू शकतो असं वाटलं. मात्र या घटनेमुळं, या फीचर्समुळे किती मोठ्या संकटात सापडू शकतो, किती भयानक किंमत यामुळे मोजावी लागली असती, कल्पनाच न केलेली बरी. दुसरी गोष्ट म्हणजे तिथून कसा तरी जीव वाचवत माझा भाऊ आणि गाडीतले इतर सगळे थोडेसे पुढे आले आणि पुढे येऊन त्यांनी एकशे बारा नंबरवर संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यावेळी तिथून अजब उत्तर मिळालं. त्यांनी सांगितलं की तिथेच थांबा, आम्ही येत आहोत. यांचे उत्तर ऐकून आम्हाला हसावं की रडावं हेच कळत नाही. तिथेच थांबा म्हणजे त्या दरोडेखोरांकडून जीव गमावून घ्या.
मार खावा, तोपर्यंत आम्ही सगळे झाल्यावर येतोच तिथं, असं अजिबात होत नाही बरं का. या घटनेनंतर तिथून निघून थेट सोलापूर शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरच गाडी उभी केली. स्वतःचा जीव एवढ्या भयानक परिस्थितीतून वाचून आल्यावर कळत नव्हते की नेमकं काय करावं. यासाठी थोडा वेळ गाडी बाजूला लावली आणि पाणी पिऊन थांबले. तेवढ्यात एक ट्रॅफिक पोलीस तिथे आले. त्यांना माझ्या भावाने सगळी हकीकत सांगितले. विचारले की तुम्ही कोण, यावर कारवाई का करत नाही? त्याने उत्तर दिले की आम्ही तिथेच राहतो, त्यामुळे आमचा जीव धोक्यात येईल, आम्ही काही बोलू शकत नाही, तुम्ही बोला, तुम्ही आम्हाला सुटवा. आपण जर सोलापूर उमरगा किंवा उमरगा सोलापूर या रस्त्यावर प्रवास करत असाल तर सावध राहा. या रोडवर भर दिवसा ढवळ्या गाड्या अडवून दरोडेखोर लोकांना लुटतायत. तुमचा जीवही घ्यायलाही लोक पुढे मागं पाहत नाही. निव्वळ दैव बलवत्तर म्हणून आमच्या घरचे सुखरूप आहेत. भयानक घटनेने आम्ही हादरून गेलोय. या हायवेवर प्रवास करणाऱ्यांना सावध करावं म्हणून ही पोस्ट केली. कृपया जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा असा मेसेज करून जागृत करण्याचा प्रयत्न केला.